मी सोहेल जागीरदार भोजन पंथर सेना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून काम बघतो सोलापूर शहरात खुलेआमपणे दुगार अड्डे सुरू आहेत विविध चौकामध्ये विविध परिसरात म्हणजे जेल्लोर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सदर बगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मध्ये खुल्या मोठ्या प्रमाणामध्ये दुगार अड्डे चालू आहेत याची याची दखल पोलीस प्रशासन घेत नाही त्यामुळे हो जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर धरणे आंदोलन चालू आहे आज आंदोलनाचा चौथा दिवस असून एक एकही कारवाई झालेली नाही महाराष्ट्र राज्य प्रतिबंधित सत्याऐंशी असून या कायद्याची अंमलबजावणी सोलापूर शहरातील पोलिसांकडून होत नहीं, होत नाही संविधान विरोधी कृत्य असून संघटित गुन्हेगारीला वाव देण्याचं काम सोलापूर शहरातील पोलीस करत आहे तरी आमची एवढीच मागणी आहे की जे सुरू आहेत खुले कारवाई व्हावी त्यांना अंतर्गत कारवाई व्हावी तसेच जे दोषी पोलीस अधिकारी आहेत त्याची विभागीय चौकशी व्हावी निलंबनाची कारवाई व्हावी व देशद्रोही देशद्रोही कृत्य केल्यामुळे त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी जोपर्यंत या सर्व जुगाराध्य होत नाही तोपर्यंत आमचे बेमत धरणे आंदोलन सुरू असणार वडिला बहुजन कांता सेना आमच्या संघटनेकडून आंदोलनाची रूपरेषा बदलून तीव्र आंदोलन वेगळ्या स्वरूपात आंदोलन करण्याचे आम्ही प्रशासनाला इशारा देत आहोत नमस्कार मी रफीक बावन बहुजन बाउज, बहुजनाच अभियान महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष आज आमचे मित्र सोहेल जागीरदार हावे जुगार हट्ट्याच्याबद्दल चालू असलेल्या हावे जुगार अट्टे शहरातील त्या ठिकाणी त्यांनी आंदोलनात बसलेत आज बहुजनक अभियान महाराष्ट्राच्या वतीने मेरला जाहीर पाठिंबा देतो